छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने महाराष्ट्र जिंकायचा चंग बांधला होता. परंतु मराठ्यांनी औरंगजेबाच्या अनेक मोगल सरदारांना रामशेज किल्ला जिंकू दिला नाही. त्यासाठी अनेक लढाया झाल्या. रामशेज किल्ला अजिंक्यच राहिला. रामशेज किल्ला हा नाशिक शहराच्या उत्तरेला चौदा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आज आपण रामशेज किल्ल्याच्या अनेक लढायांबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्ही जर marathi darshan चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटनही प्रेस करा. रामशेज जिंकण्यासाठी औरंगजेबाने शहाबुद्दीन फिरोज जंग या मुघल सरदाराला रामशेज किल्ला जिंकण्यासाठी पाठवले होते. मोठ्या सैन्यबळानिशी तो इसवी सन सोळाशे ब्याऐंशीला महाराष्ट्रावर चाल करून आला. तेव्हा औरंगजेबाने आपल्या शहाबुद्दीन फिरोज जंग या सरदाराला नाशिक प्रांतातील किल्ले काबीज करायची आज्ञा दिली होती. तेव्हा फिरोज जंगाने रामशेजपासून सुरुवात केली. त्यावेळी रामशेज किल्ल्याचा किल्लेदार कोण होता यावर इतिहासकारांचे मतभेद असले तरी काही इतिहासकारांच्या मते किल्ल्यावर सूर्याजी जेधे किल्लेदार होते. ते धाडसी, हट्टेकट्टे आणि पराक्रमी होते. सूर्याजी जेधे रामशेजच्या तटावरून फिरत राहायचे, दिवसा आणि रात्रीही. ते कधी झोपायचे हेच कोणाला माहीत नव्हते. त्यावेळी रामशेज किल्ल्यावर तोफा नव्हत्या. शहाबुद्दीन फिरोज जंग पस्तीस ते चाळीस हजार फौजफाट्यासह रामशेज किल्ल्यावर चाल करायला आला तेव्हा किल्लेदार सूर्याजी जेधे केवळ पाचशे ते सहाशे मावळ्यांसोबत गडावर होते. मुघलांची अपेक्षा ही होती की एका फटक्यात आपण हा किल्ला जिंकू, पण मराठ्यांच्या गनिमी काव्याने त्यांच्या सैन्याला पुरते जेरीस आणले. गडावरील गडकोट्यांच्या वर्षावाने मुघल सैन्याचे स्वागत झाले. गडावर आलेली रसद फारच तुटपुंजी होती. अशा वेळी रात्रीच्या अंधारात मावळे मुघल सैन्यातून दारुगोळा, शस्त्रास्त्रे आणि दानागोटा गडावर पळवून आणीत. नंतर संभाजी महाराजांनी स्वतः लक्ष घालून प्रत्येक किल्ल्यावर मुबलक प्रमाणात दारुगोळा उपलब्ध करून ठेवला होता. किल्ल्यावरचे किल्लेदार सूर्याजी जेधे आणि मावळ्यांनी जनावरांचे कातडे लावून लाकडाच्या तोफा बनवल्या आणि किल्ल्यावरून खाली तोफगोळ्यांचा मारा सुरू केला. या आक्रमणाने शहाबुद्दीन फिरोज जंग पार गांगारून गेला. पाच महिने झाले पण तरीही त्याला किल्ला जिंकता आला नाही. मुघलांचे तोफगोळे किल्ल्यावर पोहोचत नव्हते, पण पण किल्ला तर जिंकायचा होता. मग त्याने स्वतः आपल्या सैनिकांना आजूबाजूच्या जंगलातील लाकडे तोडायला सांगितली आणि सगळे लाकडे जमा केली आणि ऐंशी ते नव्वद तोफा आणि दोनशे सैनिक बसतील एवढा किल्ल्याच्या उंचीचा मोठा लाकडी बुरुज बनवला. याला लाकडी दमदमा असेही म्हणतात. या लाकडी बुरुजावरून मोगल सैनिक किल्ल्यावर तोफांचा मारा करू लागले. मराठे सुद्धा या लाकडी बुरुजावर तोफगोळे डागत होते. मोठे घनघोर युद्ध चालू झाले. मराठे मागे हटायला तयार नव्हते. शहाबुद्दीनच्या हाती यश येत नव्हते. मग मात्र औरंगजेबाने शहाबुद्दीनला परत बोलावून घेतले. नंतर त्याने रामशेजची मोहीम फतेखान या नावाच्या जिगरबाज सरदारावर सोपवली. मग फतेखान वीस हजाराची फौज घेऊन आला आणि त्याने रामशेजवर जोरदार आक्रमण चढवले. पण तरीही पण तरीही मराठे काही माघार घेईनात. मोगल सेना किल्ल्याच्या जरा जरी जवळ आली तरी किल्ल्यावरून मावळ्याच्या गोपनीतून धडाधड दगडगोटे सुटायचे. हे दगड इतके जोरात यायचे की बरेचसे सैनिक जागेवरच ठार व्हायचे.
त्या फतेखानाला मावळे तसूभरही पुढे सरकू देईनात. या मराठ्यांनी फतेखानाच्या सैन्याला सळो की पळो करून सोडले होते. इतका खाटाठोप करूनही किल्ला काही शरण येईना. फतेखानाच्या हाती फक्त फतेखानाच्या हाती फक्त निराशा, अपमान आणि महागारच आली. फतेखानाच्या तोफांचे गोळे शक्यतो किल्ल्यावर पोहोचत नव्हते, पण त्यातूनही पण त्यातूनही एखादा तोफगोळा किल्ल्यापर्यंत पोहोचत असे. त्या तोफीच्या गोळ्यामुळे किल्ल्याच्या तटबंदीची किंवा एखाद्या बुरुजांची पडझड होत असे. ते पाहून फतेखान फार खुश व्हायचा. पण रात्र सरकून सकाळ झाली की ती पडझड झालेली तटबंदी किंवा बुरुज परत बांधून झालेला असायचा. ते दृश्य पाहून फतेखान आश्चर्यचकित व्हायचा. मग मात्र त्याचा राग अनावर होत होता. किल्ल्यावरचे मावळे व लहान मोठी सगळी माणसे अपार कष्ट करून एका रात्रीतच ही पडझड झालेली तटबंदी पुन्हा बांधून काढायचे. परंतु फतेखानाला मात्र वेगळाच संशय यायला लागला. त्याला वाटू लागले की या मराठ्यांना जादूटोणा येतो, भूताटकी येते आणि म्हणूनच आणि म्हणूनच संध्याकाळी पडलेली तटबंदी सकाळपर्यंत परत आहे तशी सुस्थितीत असायची. अनेक महिने सरले अनेक महिने सरले, हजारो मोगल सैनिक मारले गेले, खूप सारा दारुगोळा हकनाक वाया गेला. तरीही तरीही किल्ला हाती यायचे नाव नव्हते. मग एके दिवशी एके दिवशी फतेखानाच्या एका सरदाराने फतेखानाला सांगितले की युद्ध तर करून बघितले, आता आता आपण एका मांत्रिकाला बोलवून बघूया. फतेखानाला हे पटले नाही, पण किल्ला जिंकण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. मग त्याने आपल्या सरदारांकडून एका मांत्रिकाला बोलावून घेतले. मांत्रिक आला तो फतेखानाला म्हणाला, हुजूर हुजूर चिंता मत करो, मैंने तो मैंने तो भूत प्रेत भी वश में किए हैं. ये मराठे <laughs> ये मराठे क्या चीज है. आप बस मुझे एक सोने का नाग दीजिए, बाकी बाकी मैं संभाल लेता हूं. मग त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे त्याला सोन्याचा नाग बनवून देण्यात आला. मांत्रिकाने तो सोन्याचा नाग आपल्या छातीजवळ धरला आणि किल्ल्याच्या मागच्या बाजूने किल्ल्याजवळ जायला निघाला. मांत्रिक पुढे आणि फतेखानचे सैन्य त्याच्या मागे. मांत्रिक किल्ल्याच्या दिशेने पुढे सरकत होता. तो जसा किल्ल्याच्या जवळ आला तसा किल्ल्यावरून गोफणीचा एक दगड मांत्रिकाच्या छाताडाला येऊन जोरदार लागला. मांत्रिक मांत्रिक डोळे पांढरे करून पडला. सोन्याचा नाग एकीकडे, मांत्रिक भलतीकडे आणि सैन्य आणि सैन्य तिसरीकडेच. हे सर्व पाहून फतेखान पळत सुटला. पण पुन्हा पण पुन्हा पुढे फतेखानने अजून एक डाव आखला. त्याने मध्यरात्रीच्या वेळी किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या दिशेने तोफांचा जोरदार मारा सुरू केला. या तोफांचा आवाज खूप जबरदस्त होता. त्या आवाजाने किल्ल्यावरचे सगळे मावळे मुख्य बुरुजाजवळ येऊन फतेखानची करामत बघत होते. पण किल्ल्यावर पण किल्ल्यावर एक पण तोफगोळा पोचत नाही हे पाहून त्यांना हसू येत होते. जवळपास सगळ्या तोफा किल्ल्याच्या दिशेने आग ओकत होत्या. पण फतेखान मात्र पण फतेखान मात्र त्या तोफांच्या जवळ नव्हताच, कारण तो होता तो होता वेगळ्याच बेताच्या तयारीत. त्याने आपल्या सोबतीला काही निवडक मोगल सैनिक घेतले आणि तो दबक्या पावलांनी बिलकुल आवाज न करता किल्ल्याच्या मागच्या दिशेने निघाला. किल्ल्याच्या मागच्या दिशेला पोहोचल्यावर फतेखानाने आपल्या सैनिकांना आदेश दिला, ऊपर वाले का नाम ले लो, ऊपर वाले का नाम ले लो और ऊपर किले पर चढ़ो. अगर कामयाब हो जाओगे तो तुम्हारा नाम रोशन होगा. चलो किले पर चढ़ो.
वर जायला कोणीही तयार होत नव्हते, पण फतेखान सुद्धा माघार घ्यायला तयार नव्हता. मग त्यातले काही सैनिक जीवावर उदार होऊन किल्ल्यावर चढाई करायला लागले. अंधाराचा फायदा घेऊन झाडाझुडपाच्या साहाय्याने ते हळूहळू वर चढू लागले. त्यानंतर एका मागोमाग एक असे बरेचसे सैनिक वर जाऊ लागले. एकंदरीत फतेखानाचा बेत असा होता की किल्ल्यावरच्या मावळ्यांना पुढच्या बाजूने तोफगोळ्यांमध्ये गुंतवून ठेवायचे आणि मग काही निवडक मोगल सैनिकांना किल्ल्यावर पोहोचवायचे. मग दोरखंड लावून खाली उरलेल्या सगळ्या मोगल सैनिकांनी किल्ल्यावर जायचे आणि किल्ला काबीज करायचा. ठरल्याप्रमाणे किल्ल्याच्या मागे फतेखानचा बेत किल्ल्याच्या मागच्या बाजूने चालू होता. किल्ल्यावर किल्लेदार सूर्याजी जेधे पुढच्या बाजूला मुख्य बुरुजाजवळ होते. ते आणि त्यांचे सर्व मावळे फतेखानाच्या तोफांच्या करामती बघत होते. पण ते संभाजीराजांचे पराक्रमी सरदार होते. अशाही परिस्थितीत गाफील राहणारे ते नव्हते. दोन गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या. त्या म्हणजे एकतर आज अचानकच फतेखानाने रात्रीचा मारा सुरू केला आहे आणि दुसरे म्हणजे तोफांचा एक पण गोळा किल्ल्याच्या डोंगरावर पडत नव्हता. याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरते आहे. मग ते तडक घोड्यावर बसले आणि निघाले. आपल्या सोबतीला त्यांनी दोनशे मावळे घेतले. त्यांनी स्वतःहून किल्ल्याच्या सर्व बाजूने पहारा देण्यास सुरुवात केली. त्यावेळी सूर्याजी जेधे किल्ल्याच्या मागच्या बाजूला आले तेव्हा त्यांना रात्रीच्या अंधारात चाललेला फतेखानाचा डाव समजला. तसे सूर्याजी जेधे आणि त्यांचे मावळे बुरुजावर दबा धरून मोगल सैनिकांवर पाळत ठेवून बसले. वर चढणाऱ्या मोगल सैनिकांपैकी एक दोघे तटावर पोहोचले. ते आणखी वर येणार इतक्यात मावळ्यांनी गोफणीत दगड धरले आणि सपासप करून गोफणी चालल्या. त्या मोगल सैनिकाच्या डोक्यात इतक्या जोरात धोंडा बसला की तो घायाळ झाला म्हणूनच समजा. आणि तसा तो मोगल गडावरून खाली गणगळत जायचा. मग मात्र सगळे मावळे धावले, तटबंदीच्या जवळ गेले. त्यांनी मोगलांचे दोर कापले. त्यांनी वर चढणाऱ्या मोगलांवर पुन्हा गोफणीने दगडांचा जोरदार मारा सुरू केला. किल्ल्यावरच्या मोठमोठ्या दगडी शिळा ढकलून दिल्या. इतकेच नव्हे तर खाली तेलात बुडलेले कपडे टाकण्यात आले आणि पोती पेटवली गेली आणि त्या सैनिकांच्या अंगावर फेकून दिली. अचानक झालेल्या या मृत्यूतांडवामुळे सगळे मोगल सैनिक जीवांच्या आकांताने ओरडू लागले. काही सैनिक दगडांनी घायाळ होऊन मारले गेले, तर काही पेटत्या कापडांनी भाजून मेले गेले. आणि उरलेल्या सैनिकांनी आणि उरलेल्या सैनिकांनी त्या उंच डोंगरावरून उड्या मारल्या. ते पाहून किल्ल्याच्या खाली उभे असलेले फतेखान आणि त्यांचे मोगल सैन्य जीव मुठीत धरून पळू लागले. गनिम पळून जाताना बघून किल्ल्यावरचे मावळे आनंदित झाले आणि जोरजोरात आरोळ्या देऊ लागले. हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
औरंगजेबाने फतेखानला परत बोलावून घेतले आणि कासम खानाला पाठवले. कासम खान नव्या दमाने फौज घेऊन आला. फौज घेऊन रामशेजवर चालून आला. कासम खानाने कासम खानाने रामशेज किल्ल्याभोवती एकदम कडेलोट पहारे लावले. किल्ल्यावर जाण्यासाठी थोडीसुद्धा वाट मोकळी ठेवली नाही. किल्ल्यावर दारुगोळा, अन्नधान्य पोहोचण्याच्या सगळ्या वाटा त्याने रोखून धरल्या होत्या. किल्ल्यापासून काही कोसावर संभाजी महाराजांनी पाठवलेले सरदार रूपजी भोसले, मानाजी मोरे रसद घेऊन तयार होते. पण कासम खानाच्या त्या कडक बंदोबस्तातून आणि कडेकोट पहाऱ्यातून त्यांनी गडावर रसद पोहोचवता येत नव्हती. किल्ल्यावरचे अन्नधान्य संपत आले होते. गडावरील मावळ्यांवर वाईट दिवस आले होते. अन्ना वाचून सगळ्यांचे हालहाल होत होते. ही परिस्थिती पाहता दोन ते चार दिवसात किल्ला कासम खानाच्या हातात येईल असे काही जणांना वाटत होते. पण निसर्ग मराठ्यांच्या मदतीला धावून आला. खूप जोराचा पाऊस सुरू झाला. हा पाऊस एक ते दोन दिवस सलग पडत होता. या पावसामुळे किल्ल्याच्या सर्व परिसरात चिखल आणि पाणी पाणी झाले होते. किल्ल्याच्या एका बाजूला तर चिखल पाण्यामुळे मेलेल्या जनावरांचे मांस सडू लागले. यामुळे यामुळे सर्वत्र खूप दुर्गंधी पसरली होती. इतका घाण वास येऊ लागला होता तो बिलकुल सहन होत नव्हता. त्या वासाने माणसे आणि जनावरे उलट्या करू लागले. मोगल सैनिकांना पहारा देणे खूपच अवघड होऊन बसले होते. मग कासम खानाने त्या परिसरातला पहारा थोडा सैल केला. एका दिवसासाठी तेथील सैनिकांना दुसरीकडे पहारा देण्यास सांगितले. तो दिवस सरला, ती रात्र सरली. दुसऱ्या दिवशी सकाळी पहारे परत पूर्ववत करण्यात आले. तेवढ्यात तेवढ्यात कासम खानाने किल्ल्यावर पाहिले आणि त्याच्या लक्षात आले की किल्ल्यावरील मावळे ताजेतवाने दिसत होते. त्यांच्या जीवात जीव आला होता. इतकेच नव्हे तर तेथे काही नवीन मावळेही दिसत होते. कासम खान चक्रावून गेला. मग त्याला त्याची चूक लक्षात आली. आदल्या दिवशी दुर्गंधीमुळे त्याने पहारे कमी केले होते. त्याचाच फायदा घेऊन दबा धरून बसलेले रूपजी आणि मानाजी हे सरदार फौज घेऊन आणि रसद घेऊन अन्नधान्य, दारुगोळा किल्ल्यावर पोहोचवून आले होते. दिवसा किल्ल्यावरून मराठे मोगलांवर मारा करायचे आणि रात्री संभाजी महाराजांनी पाठवलेली फौज मोगलांवर हल्ला करायची. किल्ल्याभोवती वेढा टाकलेल्या सैन्यांवर आजूबाजूच्या झाडी झुडपातून अचानक हल्ले व्हायचे. मोगलांना सळो की पळू करून सोडले होते. मराठ्यांनी मराठ्यांची जिद्द कायम दाखवली होती. कासम खान देखील किल्ला जिंकू शकला नाही. तब्बल साडेसहा वर्षे किल्ला मराठ्यांनी लढवत ठेवला. रामशेज शेवटपर्यंत रामशेज किल्ला शेवटपर्यंत अजिंक्यच राहिला. रामशेज किल्ल्याच्या अनेक लढायांमध्ये औरंगजेबाचे पराक्रमी सरदार फिरोज जंग, कासिम खान, शुभकरण बुंदेला, राव दलपत बुंदेला, मोहम्मद खलील, बहादूर खान, शहाबुद्दीन यांच्या चाळीस हजारांच्या सैन्याला केवळ सातशे ते आठशे मराठ्यांनी वेळोवेळी झुंज दिली आणि रामशेज रामशेज किल्ला स्वराज्यात राखून ठेवला.